ग्रंथमित्र वाय. डी. चौरागडे गुरुजी यांनी ग्रामीण भागातील मोहाडी येथे 2 ऑक्टोबर 1981ला आदर्श सार्वजनिक वाचनालयाची स्थापना करून शिक्षणाचे द्वार उघडले आहे. आज या ग्रंथालयाला 46 वर्ष होत आहेत. लहानशा खोलीत सुरू झालेली वाचनालय ही आज 30,000 ग्रंथसंख्या असून 150च्या जवळपास दैनिके, मासिके येत आहेत आणि तालुका अ दर्जाप्राप्त ग्रंथालय असून ग्रामीण भागातील जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रंथालय आहे. या ग्रंथालयाची स्थापना ग्रंथमित्र वाय. डी. चौरागडे गुरुजी यांनी केले. आज त्यांची जयंती साजरी करीत आहोत. त्यांना विनम्र अभिवादन करून प्रत्येक व्यक्तींनी ग्रंथाचे वाचन करावे आणि आपल्या पाल्यांनासुद्धा जास्तीत जास्त ग्रंथ वाचनाची सवय लागावी यासाठी प्रयत्न करावे आणि युवा पिढीने अधिकाधिक वेळ हा ग्रंथालयात येऊन ग्रंथाचे वाचन करून येणाऱ्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश संपादन करावे, असे प्रतिपादन सेवानिवृत्त प्राचार्य जे. डी. जगनीत गुरुजी यांनी आदर्श सार्वजनिक वाचनालयाच्या जयंतीनिमित्त ग्रंथ प्रदर्शनी कार्यक्रमात उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी सार्वजनिक वाचनालय गौरीटोलाचे सचिव एल. पी. रहांगडाले गुरुजी हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त प्राचार्य डी. आर. चौरागडे, प्राचार्य राजेंद्र रहमतकर, सेवानिवृत्त शिक्षक भूषणराव कावडे, पोलीस पाटील राजेश येडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, मुख्याध्यापक डी. व्ही. बिसेन, सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले, उपाध्यक्ष जे. जे. पटले गुरुजी, सचिव सुभाष चौरागडे, सदस्य वाय. एफ. पटले सर, हिरालाल महाजन, चंद्रकुमार चौरागडे, कमलेश पटले आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदस्य परमानंद तिरेले यांनी केले, तर प्रस्ताविक नरेंद्रकुमार चौरागडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले यांनी केले. आस्या चेचाने, निशांत बिसेन, वैशाली चौरागडे, धवल चौरागडे आदींनी सहकार्य केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.